नमस्कार, sarita's kitchen Marathiमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या आरोग्यासाठी त्याचप्रमाणे प्रत्येक स्त्रियांच्या केसांसाठी, त्वचेसाठी उपयुक्त असणारा आणि फ्रीजशिवाय एक वर्ष टिकणारा पदार्थ बनवतोय. आणि जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर इथे मी जो काही पदार्थ बनवतेय तो अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये बनवतेय, त्यामुळे यामध्ये घेतलेलं सर्व साहित्य अर्ध्या किलोसाठी जेवढं लागेल मी तेवढं घेतलं आहे. तुम्हाला जर कमी प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर साहित्याचं प्रमाण अर्धं करून घेऊ शकता. तर इथे आपण आता साहित्य पाहूयात. इथे मी अर्धा किलो आवळे घेतले आहेत. अर्ध्या किलो आवळ्यांसाठी इथे मी शंभर ग्रॅम कमी तिखट असलेली हिरवी मिरची घेतली आहे. आवळा घेताना मोठा बघून घ्यायचा, त्याचप्रमाणे हाताने दाबल्यानंतर आवळा अजिबात सॉफ्ट नसायला पाहिजे किंवा दाबल्यानंतर मऊ नाही लागायला पाहिजे, एकदम टाईट आवळा घ्यायचा. त्यामुळे बाजारातूनच आणताना आवळे व्यवस्थित बघून आणा. त्यानंतर आता हे आवळे आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी गॅसवरती पातेल्यामध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी छान गरम झालं आहे, पाण्यातून वाफ निघतीये. आता त्याच्यावरती आपण मोदक स्टीम करण्यासाठी किंवा मोदक उकडण्यासाठी जी चाळण वापरतो ती ठेवायची. तर या ठिकाणी तुम्ही स्टीमरचा वापरसुद्धा करू शकता, पण स्टीमरचं भांडं एवढं मोठं नसतं की एका वेळी अर्धा किलो आवळे त्यामध्ये बसतील, कारण आपल्याला आवळा अशा पद्धतीने स्टीम करून घ्यायचा आहे की आवळे अजिबात एकावरती एक ठेवले नाही गेले पाहिजेत. नाहीतर काय होतं, आवळे स्टीम होताना आवळ्यातून जे पाणी निघतं ते पाणी जर खाली आवळा असेल तर त्यामध्ये जातं आणि आपण जो पदार्थ बनवतोय तो लगेच खराब होतो. आणि आपण हा पदार्थ बिना फ्रीजशिवाय एक वर्ष टिकणारा बनवतोय, त्यामुळे आवळे अशा पद्धतीने मोकळे सुटसुटीत ठेवता आले पाहिजेत असंच भांडं घ्या. जर तुमच्याजवळ अशा पद्धतीने मोठी मोदक उकडायची चाळण नसेल आणि जर तुम्ही हे आवळे स्टीमरमध्येच स्टीम करून घेणार असाल तर दोन बॅचमध्ये करून घ्या. स्टीमरचं भांडं जर मोठं असेल तर एकावेळी सर्व बसत असतील तर करून घ्या, नाहीतर दोन बॅचमध्ये हे आवळे तुम्ही स्टीम करून घ्या. तर इथे सर्व आवळे मी थोडं थोडं अंतर ठेवून चाळणीमध्ये ठेवून घेतले आहेत. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि आता हे आवळे मध्यम आचेवरती एक पंधरा ते सोळा मिनटं स्टीम करून घ्यायचे. तर इथे मध्यम आचेवरती हे आवळे एक पंधरा मिनटं मी स्टीम करून घेतले आहेत. गॅस बंद केला आहे. झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर आवळा तुम्ही पाहू शकता आणि हीच पद्धत आहे आवळा व्यवस्थित स्टीम झाला आहे हे ओळखायची. तर आवळा व्यवस्थित स्टीम झाला आहे किंवा छान वाफलला गेला आहे हे कसं ओळखायचं, तर सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला आवळा उकळलेला दिसत असेल म्हणजे आवळा व्यवस्थित स्टीम झाला आहे. त्याच पद्धतीने आवळ्याचा हलकासा रंगसुद्धा बदलतो. आता ही चाळण आपण काढून घेऊयात आणि हे जे आवळे आहेत ते हलकेसे कोमट करून घ्यायचे, पूर्ण थंड नाही करायचे, नाहीतर याचे व्यवस्थित असे आपल्याला तुकडे करता येणार नाहीत. तर इथे आवळा मी हलकासा कोमट करून घेतला आहे, पूर्णपणे थंड केला नाहीये.
तर इथे पहा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने हा आवळा आपल्याला सोलून घ्यायचा आहे, म्हणजे याचे भाग तयार करून घ्यायचे. जर तुम्ही लहान आकाराचे आवळे घेतले असतील तर एका आवळ्याचे चार भाग होतील आणि जर मोठ्या आकाराचे घेतले असतील तर एका आवळ्याचे आठ भागसुद्धा होऊ शकतात. इथे मी मोठे आवळे घेतले आहेत, तुम्ही पाहू शकता एका आवळ्याचे आठ भाग सहज होत आहेत. आणि आता याच पद्धतीने राहिलेले आवळेसुद्धा आपण सोलून घेऊयात आणि त्याचे एका आवळ्याचे आठ भाग असे करून घेऊयात. आणि याच्यातल्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा बाजूला काढून टाकायच्या. तर इथे सर्व आवळे मी सोलून घेतले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आता हे आवळे आणि ही जी मिरची आहे ती आपल्याला सुकवून घ्यायची आहे. आता जर तुम्ही राहताय तिथे जर कडकडीत ऊन असेल तर हे आवळे आणि हिरवी मिरची तुम्ही दोन ते तीन तास कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेऊ शकता. मी सध्या जिथे राहतीये तिथे जास्त प्रमाणामध्ये ऊन नाहीये, त्यामुळे हे आवळे आणि मिरची मी फॅनखाली सुकवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी एक कॉटनचं बेडशीट घेतलं आहे. आता त्याच्यावरती हे सर्व जे सोलून घेतलेले आवळे आहेत ते पसरवून घ्यायचे. फॅनखाली एक पाच ते सहा तास हे आवळे मी सुकवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण मोकळे असे हे आवळे आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत. अजिबात एकमेकाला हे आवळे चिटकले नाही पाहिजेत, पूर्ण मोकळे करून घ्यायचे. आणि आता याच पद्धतीने ही हिरवी मिरचीसुद्धा आपण पसरवून घेऊयात. तर हे लोणचं आपण बिना फ्रीजचं एक वर्ष टिकवणार आहोत, त्यामुळे आवळ्यांना किंवा जी हिरवी मिरची आहे त्याला जरासुद्धा पाणी नाही राहिलं पाहिजे किंवा मॉइश्चर नाही राहिलं पाहिजे, यासाठी हे आपल्याला पूर्णपणे सुकवून घ्यायचं आहे. तर इथे आवळा आणि हिरवी मिरची मी छान अशी पसरवून घेतली आहे. आता फॅन खाली एक पाच ते सहा तास हे दोन्ही मी सुकवून घेते. तर इथे पाच ते सहा तास मिरची आणि आवळा मी फॅनखाली सुकवून घेतला आहे. आता सर्वात आधी आपण हे आवळा आणि हिरव्या मिरचीचं लोणचं बनवण्यासाठी लागणारा ताजा ताजा लोणच्याचा मसाला बनवून घेऊयात. तर या ठिकाणी जसं मी सुरुवातीलाच सांगितलं आहे, अर्ध्या किलोसाठी जे काही प्रमाण लागणार आहे तेवढंच साहित्य मी यामध्ये वापरलं आहे. त्यामुळे जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्हाला हे आवळ्याचं आणि हिरव्या मिरचीचं लोणचं बनवायचं आहे त्या प्रमाणानुसार साहित्य तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता. गॅसवरती मी पॅन ठेवला आहे, गॅस चालू नाही आहे. सर्वात आधी आपण यामध्ये मसाले काढून घेणार आहोत. आता त्या पॅनमध्ये पोहे खायच्या चमच्यानी एक चमचा जिरे, पोहे खायच्या चमच्यानीच दोन चमचे बडीशेप घ्यायची, पोहे खायच्या चमच्यानीच यामध्ये दोन चमचे धणे घालायचे. या ठिकाणी जे काही साहित्य घेतलं आहे ते पोहे खायच्या चमच्यानी किंवा मेजरिंग कपमध्ये जो वन टेबलस्पून असतो म्हणजे मोठा चमचा त्याने घ्यायचं. त्यानंतर आता पोहे खायच्या चमच्यानीच इथे मी काळी मोहरी घेतली आहे आणि पोहे खायच्या चमच्यानीच यामध्ये चार चमचे पिवळी मोहरी घ्यायची. जर तुम्ही या ठिकाणी आपण आंब्याचं लोणचं बनवताना जी मोहरीची डाळ वापरतात ती वापरणार असाल तर आठ चमचे डाळ घ्या. मग तुम्ही यामध्ये काळी मोहरी आणि पिवळी मोहरी नाही वापरली तरी चालेल. आता काळी मोहरी आणि पिवळी मोहरी आपण या सर्व मसाल्यासोबत भाजून घेतोय.
पण जर तुम्ही मोहरीची डाळ वापरणार असाल तर ती सेपरेट ठेवायची, अजिबात यासोबत भाजून घ्यायची नाही, कारण आपण हे सर्व मसाले मिक्सरला वाटून घेणार आहोत. त्याचसोबत यामध्ये मी पोहे खायच्या चमच्याने छोटा एक चमचा मेथीदाणे घातले आहेत. तर इथे आता सर्व मसाले मी पॅनमध्ये घालून घेतले आहेत. गॅस चालू करायचा आणि मंद आचेवरती हे सर्व साहित्य आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे, जास्त वेळ भाजत बसायचं नाही. अधूनमधून हात लावून पाहायचं, सर्व साहित्य गरम लागायला लागलं की गॅस बंद करायचा. तोपर्यंत मंद आचेवरती चमच्यानी असंच एकसारखं हलवत राहायचं. मंद आचेवरती एक दोन मिनटं हे मसाले भाजून घेतले की हाताने चेक करायचं. जर तुम्हाला गरम लागत असतील तर गॅस लगेच बंद करायचा, गरम झाले नसतील तर पुन्हा एकसारखे हलवून घ्यायचे. तर इथे एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती हे मसाले मी छान असे भाजून घेतले. हात लावल्यानंतर मसाले हाताला गरम लागायला लागले आहेत, गॅस बंद केला आहे. आता हे सर्व मसाले आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता पॅन मी गॅसवरून खाली उतरला आहे, मसाले अजून गरमच आहेत. आता हे सर्व मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढण्यापूर्वी सर्वात महत्त्वाची टीप लक्षात ठेवा, मिक्सरचं भांडं पूर्णपणे कोरडं हवं आहे, अजिबात त्यामध्ये पाण्याचा अंशही नसावा, नाहीतर तुम्ही बनवलेला पदार्थ लगेच खराब होईल. तर इथे मी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. आता मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे बंद चालू करत हे सर्व आपल्याला थोडंसं जाडसर ठेवून वाटून याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेतलंय, जाडसर अशी पावडर तयार करून घेतली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पुन्हा सांगते, हात पूर्णपणे कोरडा हवा, स्वच्छ धुवून कोरडा करून घ्यायचा आहे हात, अजिबात ओलसर नसावा. आणि त्याचप्रमाणे इथून पुढे तुम्ही जे काही साहित्य किंवा चमचा किंवा हाताचा वापर कराल पूर्णपणे कोरडं हवा आहे. त्यानंतर आता गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे. आता त्यामध्ये इथे मी तेलाचं प्रमाण सांगते, एका वाटीला थोडंसं कमी मेजरिंग कपने थ्री फोर्थ कप इतकं तेल मी दोन वेळा यामध्ये घातलं आहे. वाटीने घेणार असाल तर एका वाटीला थोडंसं कमी तेल इतकं दोन वेळा यामध्ये घालायचं आहे. जर या ठिकाणी तुम्ही फक्त पाव किलो आवळ्याचं लोणचं बनवणार असाल तर थ्री फोर्थ कप तेल पुरेसं आहे. इथे मी अर्धा किलो बनवते आहे, त्यामुळे तेल मी डबल वापरलं आहे, three fourth cup three fourth cup. त्यानंतर आता हे तेल आपल्याला धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता तेलामधून धूर निघेपर्यंत तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. कढई तुम्ही बाजूने पाहू शकता थोडीशी लालसर झाली आहे, म्हणजे तेल छान कडकडीत गरम झाले. आता गॅस बंद करायचा आणि हे तेल थंड करून घ्यायचं. आता तेल किती थंड करून घ्यायचं, तर आपण कढईला हात लावल्यानंतर कढई आपल्या हाताला भाजणार नाही किंवा कढईचा आपल्या हाताला चटका बसणार नाही इतपत हे तेल आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता तेल थंड केले, मी कढईला हात लावल्यानंतर कढई हाताला भाजत नाहीये किंवा चटका बसत नाहीये. तर एवढ्या टेम्परेचरमध्ये हे तेल मी थंड करून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचे. त्यासाठी सर्वात आधी मी यामध्ये तीन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालणार आहे. तर इथे ही मिरची पावडर मी फक्त कलरसाठी वापरते, जी की तिखटाला कमी असते, कारण आपण यामध्ये हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर करणार आहोत. त्यामुळे जास्त तिखट असणारी लाल मिरची पावडर वापरू नका. फक्त या लोणच्याला छान रंग यावा त्यासाठीच मी ही मिरची पावडर वापरत आहे. बाकी जर तुम्हाला तिखट झणझणीत आवडत असेल तर तुमच्या आवडीनुसार मिरची पावडर यामध्ये घालू शकता. एक चमचा हळद घालायची, एक छोटा अर्धा चमचा हिंग घालायची, एक छोटा चमचा काळं मीठ घालायचं. काळं मीठ नक्की घाला, अजिबात स्किप करू नका. काळ्या मिठाने तर या लोणच्याला खरी चव येते. आणि त्यानंतर एक ते दीड चमचा मीठ घालायचं किंवा तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता किंवा आत्ता तुमच्या अंदाजाने किंवा तुमच्या चवीनुसार मीठ घाला. लोणचं मिक्स केल्यानंतर टेस्ट करून पहा, जर मिठाचं प्रमाण कमी वाटत असेल तर वरून आणखी मीठ घालू शकता. पण मी या ठिकाणी जे दीड चमचे मिठाचं प्रमाण सांगितलं आहे ते माझ्या मते तरी एकदम परफेक्ट आहे. त्यानंतर आता यामध्ये आपण जो ताजा ताजा लोणच्याचा मसाला बनवून घेतला होता तो मसाला घालायचा आणि आता हे सर्व मसाले तेलामध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. इथे लक्षात ठेवा, गॅस पूर्णपणे बंद आहे, अजिबात चालू नाहीये किंवा गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो सुद्धा नाहीये, गॅस पूर्णपणे बंद आहे. तर इथे सर्व मसाले सर्व साहित्य मी तेलामध्ये एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात गुठळ्या तयार झाल्या नाहीयेत. त्याचप्रमाणे रंगसुद्धा खूप छान आलाय. त्यानंतर आता हे मसाले तेलामध्ये असेच ठेवायचे एक दहा ते पंधरा मिनिटं, म्हणजे मसाले तेलामध्ये छान फुलतील. आता मसाले तेलामध्ये फुलतायत तोपर्यंत आपण या ठिकाणी मिरची चिरून घेऊयात. तर सर्वात आधी तुम्ही इथे पहा, आवळा मी चार ते पाच तास फॅनखाली सुकवून घेतलाय. याच्यातलं पूर्ण मॉइश्चर निघून गेलं आहे, पूर्ण हा आवळा ड्राय झालाय. आता आपण मिरची चिरून घेऊयात. तर इथे मिरची चिरून घेताना सुद्धा परत लक्षात ठेवा, जो कटिंग बोर्ड मी घेतला आहे पूर्ण ड्राय आहे, अजिबात त्याच्यावरती पाण्याचा अंशसुद्धा नाही आहे. हात माझा पूर्णपणे ड्राय आहे, त्याचसोबत जी सुरी घेतली आहे मी तीसुद्धा पूर्णपणे ड्राय आहे, अजिबात ओलसर नाही आहे. आता या मिरच्यांचे देठ आपण काढून घेऊयात. तर या ठिकाणी आणखी एक टीप लक्षात ठेवा, मिरच्यांचे देठ मिरच्या सुकवून घेतल्यानंतरच काढून घ्यायचे. सुरुवातीला मिरच्यांचे देठ काढायचे नाहीत, नाहीतर मग मिरच्या आतपर्यंत ओलसर होतात. त्यामुळे जेव्हा मिरची तुम्ही सुकवून घ्याल तेव्हाच मिरच्यांचे देठ काढून घ्यायचे.
त्यानंतर आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने मिरचीमधून चिरून घ्यायची. जर लहान मिरची असेल तर एकाच भागामध्ये, मोठी असेल तर मिरचीमधून चिरायची आणि त्याचे दोन भाग करायचे. अशा पद्धतीने मिरची चिरून घेतली की आपण जो मसाला बनवला आहे लोणच्याचा तो मिरचीमध्ये आतपर्यंत छान मुरतो. मिरचीसुद्धा चवीला भन्नाट लागते. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही जसं मी आत्ता दाखवते त्याप्रमाणे एका मिरचीचे दोन भाग करून सुद्धा मिरची चिरून घेऊ शकता. पण जर अशा पद्धतीने मिरची चिरून घेतली तर मसाला आतपर्यंत मुरणार नाही, त्यामुळे मी याच पद्धतीने म्हणजे मिरची मधून चिरून घेणार आहे. आता सर्व मिरच्या याच पद्धतीने चिरून घेते. तर इथे पहा, सर्व मिरच्या मी मधून चिरून घेतल्या आहेत. आता या मिरच्या आपण ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे सर्व मिरच्या मी ताटामध्ये आवळ्यासोबत काढून घेतल्या आहेत. मिरच्या चिरून होईपर्यंत तुम्ही ते पाहू शकता जे तेल होतं ते छान घट्टसर झाले, म्हणजे आपण यामध्ये जे काही मसाले घातले होते ते छान तेलामध्ये फुलले आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण जो सुकवून घेतलेला आवळा आहे तो आणि हिरवी मिरची घालून घेऊयात. तर या ठिकाणी सुद्धा मी तुम्हाला पुन्हा सांगते, आवळा आणि हिरवी मिरची मसाल्यामध्ये घालताना हात पूर्णपणे कोरडा असावा, कारण लोणचं खराब होण्याचं एकमेव कारण ते म्हणजे फक्त पाणी असतं. पाण्याचा थोडा जरी अंश या लोणच्याला लागला तर हे लोणचं लगेच खराब होतं, अजिबात हे लोणचं जास्त दिवस टिकत नाही. आता आवळा आणि हिरवी मिरची घातली की ती या मसाल्यामध्ये आपण छान एकसारखी मिक्स करून घेऊयात. तर इथे हिरवी मिरची आवळा या मसाल्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही या लोणच्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. आता तरीही जर तुम्हाला वाटतच असेल की आपण आवळा हिरवी मिरची उन्हामध्ये नाही सुकवली, फॅनखाली सुकवली आहे आणि आपलं हे लोणचं लगेच खराब होईल, तर आणखी एक महत्त्वाची टीप सांगते. इथे मी विनेगर घेतलं आहे. आता यामध्ये एक ते दीड चमचा विनेगर घालायचं. विनेगर घातलं ना की लोणचं अजिबात खराब होत नाही. त्याचप्रमाणे लोणच्याला छान आंबटसर अशी चवही येते. तर इथे मी पोहे खायच्या चमच्यानीच दीड चमचे इतकं विनेगर घातले. एक ते दीड चमचाच विनेगर घालायचं, त्यापेक्षा जास्त वापरायचं नाही. आता विनेगर घातल्यानंतर ते सुद्धा या सर्व साहित्यासोबत आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तुम्ही या ठिकाणी जर तुम्हाला लोणचं आंबट गोड तिखट आवडत असेल तर एक ते दीड चमचा साखरसुद्धा घालू शकता. तर इथे सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता हे लोणचं आपण असंच बाजूला मुरण्यासाठी एक पाच ते दहा मिनिटं ठेवूयात. तोपर्यंत ज्या बरणीमध्ये आपल्याला लोणचं भरून ठेवायचं आहे त्या बरणीचं आपण निर्जंतुकीकरण करून घेणार आहोत. तर इथे मी एक बरणी घेतली आहे, काचेची बरणी घ्यायची, प्लॅस्टिकची घ्यायची नाही.
आणि ही बरणी मी स्वच्छ धुवून सुकवून एखाद्या कोरड्या रुमालाने छान अशी पुसून घेतली आहे. आता बरणीचं निर्जंतुकीकरण करण्यासाठी तुमच्याजवळ जर कोळसा असेल तर कोळसा घेऊ शकता, माझ्याजवळ नव्हता त्यामुळे इथे मी दालचिनीचा वापर केला आहे. आता ही दालचिनी अशा पद्धतीने गॅसवरती पूर्णपणे जाळून काळसर करून घ्यायची, त्याचा कोळसा तयार करून घ्यायचा, एखाद्या डिशमध्ये काढायचा. त्यानंतर त्याच्यावरती थोडीशी हिंग घालायची आणि ज्या बरणीमध्ये आपण लोणचं काढून घेणार आहोत ती बरणी त्याच्यावरती पालथी घालायची. आणि आता जो दालचिनी आणि हिंगाचा जो धूर आहे तो या बरणीमध्ये तुम्ही पाहू शकता साचला जातोय. याच पद्धतीने ही बरणी एक पाच ते सहा मिनिटं आपल्याला ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण धूर या बरणीमध्ये साचला आहे. छान असं या बरणीचं निर्जंतुकीकरण झालं आहे. आता ही बरणी बाजूला काढायची. तुम्ही पाहू शकता बरणीतून अजूनही धूर निघतोय. आता ही बरणी एक पाच ते सहा मिनिटं अशीच आपण बाजूला ठेवून देऊयात. अजिबात याला ओलसर हात लावू नका. तर इथे एक पाच ते सात मिनिटं ही बरणी निर्जंतुकीकरण केल्यानंतर मी बाजूला ठेवली होती. आता यामध्ये तयार करून घेतलेलं आवळा आणि हिरव्या मिरचीचं लोणचं आपण भरून घेऊयात. लोणचं भरून घेताना सुद्धा जो चमचा तुम्ही वापराल तो सुद्धा पूर्णपणे कोरडा असायला पाहिजे. स्वच्छ धुवायचा, एखाद्या रुमालाने पुसून पूर्णपणे कोरडा करून घ्यायचा. आता याच पद्धतीने राहिलेलं सर्व लोणचंसुद्धा मी या बरणीमध्ये भरून घेते. तर इथे सर्व लोणचं मी बरणीमध्ये भरून घेतलं आहे. अर्ध्या किलोची बरणी एकदम परफेक्ट भरली आहे. अर्धा किलो आवळा आणि शंभर ग्रॅम मिरची इतकं मी प्रमाण घेतलं होतं. परफेक्ट असं हे लोणचं तयार झालं आहे. एक वर्ष फ्रीजशिवाय आहे असं छान टिकतं. ऊन असेल तर दोन दिवस उन्हामध्ये बरणी ठेवा, जर ऊन नसेल तर दोन दिवस असंच घरामध्ये ठेवा. दोन दिवसानंतर खायला सुरुवात करा. थंडी संपल्यानंतर आवळे मिळत नाहीत, त्यामुळे थंडी आहे तोपर्यंतच हे चटपटीत आवळ्याचं लोणचं घरच्या घरी नक्की बनवून ठेवा. एक वर्ष आरामात खाऊ शकाल. आणि सर्वांच्याच आरोग्यासाठी, त्वचेसाठी आणि केसांसाठी आवळा तर उपयुक्त असतोच आणि आवळा कच्चा खाणं तर शक्य नाही, त्यामुळे हे लोणचं नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.